आणि मग हाजू गेलं तिथं, मारहाण झाली तरी आम्ही गेलो तिथं.
कुठे गेले?
अं, चौकीमध्ये गेले.
तुझ्या घरचे कुठे गेले ते?
घरचे बी पळून गेले, ते मा- मारहाण चालला म्हणून पळून गेले.
कोण पळून गेले त्यांनी? मग कोण मारहाण करते?
ते कृष्णा सुभाष चव्हाण.
कुठं राहते ते?
ते तिकडे राहते, तिकडं.
तिकडं का? असं आहे का?
तिकडे राहते.
हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी हो का, सर्वसामान्य माणूस या ठिकाणी काम करत असताना ह्या समोरच्या भागामध्ये इथं हो का, या समोरच्या वस्तीमध्ये कोणतरी व्यक्ती राहतो, तो यांना गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी त्रास देतो.
तिकडे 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 मला
सांगा,
मी लक्ष्मी लक्ष्मी साळुंके बोलते. मी विधवा महिला असताना माझे कुटुंबाचे सुना आणि दोन बाळ घेऊन राहते या घरादारात.
कुठं राहतात तुम्ही? कुठलं ठिकाण आहे तुमचं?
हे राहुल गांधी सिव्हिल झोपडपट्टी. आणि त्यांनी काय करत असतात हे सोलापूर
कोणत्या गावात? कोणतं गाव आहे? पोलीस स्टेशनला गेलतात का तुम्ही?
दहा बार पोलीस स्टेशनला गेले, त्याला गेले पोलीस स्टेशनला गेले की आम्हाला भांडणं केले की मारहाण करायची धमकी देते.
किती वर्षापासून धमकी देतात तुम्हाला?
दोन तीन वर्ष झालं आमच्या सगळं हे अन्याय चालू आहे. आणि विधवा महिला आणि माझ्या सुनांना माझ्या लेकरांना सारखं मारत राहतात.
हा,
मला या सरकारने सोलापुरात मा- सोलापूर अं, कलेक्टर ऑफिस, महिला मंडळ आणि कोर्टाने मला ही जबाबदारी त्यांच्याकडून द्यावे, न्याय द्यावे.
तुमच्या घरात किती तुमच्या घरात किती माणसं आहेत?
आणि मला पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला रात्री दोन वाजता माझ्या घरावर तोडफाड केली.
ऐका ना, आता तुम्ही पोलीस स्टेशनला गेलतात का? पोलीस स्टेशनला कोणी तोडफाड केली?
किरिस्ना किरिस्ना अं, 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 किरिस्ना आणि ये श्रीकांत चव्हाण हे दोघा भावानं घर फोडताड केली.
सुभाष श्रीकांत.
अजून कोणी मारलं तुम्हाला?
आणि माझ्या पोरांना मा काल दु सात आठ नऊ वाजता पोराला मारल्यानंतर शिवीला घेऊन गेले, तरी पोलीस तक्रारी घेतली आहे.
हा,
पोलीस तक्रारी घेतल्यानंतर त्यांना उचलण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी रात्री त्याचा वडील अं, ह्याला गेलेला होता, अं, आळंदला जाऊन ते पिऊन खाऊन येऊन ते स्वतः पडला.
किती दिवसापासून त्रास देते तुम्हाला ते?
आणि तीन वर्ष झाला मला हे त्रास देत असल. हे गल्लीत राहणं माझं मुश्किल आहे.
त्याच्यावर काय गुन्हे दाखल आहेत का पोरावर? त्या
हा, मग आता सध्या मला राहण्याची इथं फुल मला भीती आहे जीवाला, माझ्या लेकरा बाळाला, माझ्या सुनांना. या सरकाराने पूर्ण मला न्याय द्यावा, नाही तर आत्मदहन मी कलेक्टर ऑफिसला आत्मदहन करून घेईन.
काय बोलू?
माझ्या बाळाला मला शिव्या गाळी हे लोकांच्या, मी राहते ती बी तीस चाळीस वर्ष झालं, माझं वय चाळीस वर्षाच्या वरी आहे. माझे मालक वारून गेले, सासू सासरे, मला कुटुंबाला कोण नाही. आणि जेवढा माझा आधार आहे ते पोलीस चौकीवर माझा मदार आहे. माझा कोण नाही पाठबळ सध्या तेच आहे.
कुणाला? ह्या मुलाला मारलं का तुमच्या?
हो, या मला मार
या मुलाला मारते, धाकल्या मुलाला मारते,
काय नाव तुझं?
इथं मारलेलं आहे. माझा
सारखं अत्याचार करते
कुणी मारलं? कुठं मारलं?
आकाश सुरेश साळुंके इथं मारलंय मला.
कुणी मारलं?
कृष्णा सुभाष चव्हाण आणि श्रीकांत सु- सुभाष
कोण?
आणि मला घाण घाण शिव्या गाळी देते.
चव्हाण शिवीगाळ करते,
मला शिवी गाळी घाण घाण सहन होत नाही या लोकांच्या इथं. माझ्या घर भाऊ झालं नाही, अन्याय केले ते लोक.
पेट्रोल घालून जाळून टाकते.
मला शिवी गाळीनं मला बस झालं माझ्या जीवाचं. काय काय जीवना माझ्या खराब खराब होऊन चालले यांच्या चिंता चिंतानं. मला सरकारनं न्याय द्यावा, नाहीतर मी अन्नदान करून घेईन. मी खूप म्हणते मी लई झाला माझा ही गणगोतातले गणगोत आहे म्हणून मी सहन करत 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 आले.
कलेक्टर ऑफिस पशीच करून घेईल. आम्हाला कोणी पण येऊन मारताय, कुत्रा मित्र आहेत का आम्ही का रस्त्यावरचे पडी काही.
माझ्या ना आता होत नाही. माझ्या दोन सुना घेऊन मी कुठं जाऊ? माझ्या दोन नातवंड आहेत बारके बारके.
किती दिवसापासून चालू आहे असं?
तीन वर्षापासून चालू आहे.
तीन तीन वर्षापासून माझ्या मागे हेच चालू आहे.
तीन वर्षापासून त्रास देतात का?
हो,
हा
पोलीस स्टेशन काही करत नाही का त्यांना?
काहीच करत नाही.
हा
घेते ते
पोलीस स्टेशनला जातात का तुम्ही? पोलीस स्टेशनला
हा जातात आम्ही.
जातात जातात
कोणतं पोलीस स्टेशन आहे तुमचं?
जे रोड पोलीस चौकी,
जे जे रोड पोलीस चौकी.
काय नाव काय?
जे रोड पोलीस चौकी
म्हणजे पोलीस काहीच करत नाहीत का?
हा, देवत्या झाला म्हणते, तेवढ्या तेवढ्या पुरते मिटवून टाक लागले.
करते ती, लिवते ती, झाला जावा घरी म्हणतात तेवढ्यावरच परत उद्या उठून गेले तर राहू दे जाऊ दे असं पाठवते.
आज किती दिवसापासून बाहेर आहेत तुम्ही?
दोन दिवसापासून
तीन दिवस.
आता तीन दिवसापासून रात्री बाहेर आहे आम्ही, दोन दिवसापासून बाहेर आहे.
रात्रीपासून
बालाजी मंदिर पाशी आम्ही झोपलो रात्री. पोलिसांनी म्हणले बाहेर झोपा, आम्ही तिथे झोपलात. आम्ही कुठं कुठं झोपायचं, लाकड लहान लहान लेकरं घेऊन.
हे तुमचं स्वतःच घर आहे का?
हे येतो मारतो, हे येतो,
स्वतःच घर आहे, स्वतःच घर आहे.
कुठं राहते ते आरोपी?
स्वतःच घर आहे.
कुठं राहते?
बघा इकडं इकडं मागं या लोकांच्या घरात आम्हाला चूल मांडाची भीती आहे, आम्हाला स्वयंपाक करायची भीती आहे.
आरोपी राहते आरोपी तिकडे राहते शाळामध्ये.
आणि का आम्ही नवीन राहत नाही, आमच्या घरदार आमच्या नावावर असताना आम्हाला त्रास येत राहतात लोकांचं.
तुमच्या तुमच्या समाजातील माणसं येत नाहीत का? समाजातील माणसं कधी
हा नाही येत, नाही येत.
येते ते ते समाजच्या बाहेरच काढून टाकते ती लगेच.
आम्हाला समाज समाजावर न बी काढून टाकले होते. परत एकदा घेते, परत एकदा टाकतात.
समाज काय म्हणते, असं कर तसं कर.
समाज बी आम्हाला न्याय देत नाही. पैशावर चालणारे लोक आहेत तिथं, पैशावर व्याजपट्टीवर चालणारे लोक आहेत इथं.
तुम्हाला को कधी मारले?
रात काल
काल मारले, काल मारले, काल.
किती वेळेस मारले तुम्हाला?
दोन वेळेस मारलं, इथं मारलं.
अजून काही धमक्या देतात का तुम्हाला काही?
हा धमक्या देतो म्हणून तर
धमक्या देते, जीव मारूची धमक्या देते,
काय म्हणते तर
जाता हो मी, धमक्या
जीव मारू पेट्रोल टाकते.
ना ना नाव सांगा मला, नाव सांगा.
देता म्हणून आम्ही घर सोडून जाता.
कृष्णा सुभाष चव्हाण.
हे
सारखे लोक देते, आता मी सांगू शकत नाही मी पुढचं. आता एवढ्यांचं तर दिले ना तेवढं घ्या, मला खूप त्रास देते.
या ठिकाणी पोलीस अधिकारी एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना एवढी विनंती आहे की संबंधित या ठिकाणी या परिवाराला सोलापूर या ठिकाणी त्यांचा कॉल आला होता. या ठिकाणी मी आल्यानंतर त्यांचा हा सध्या त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराबाबत त्यांच्या परिवाराची विचारपूस केलेली असता त्यांनी सदरील घटना सांगितलेली आहे. तरी पोलीस प्रशासनाने व आजूबाजूच्या परिसरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांना लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करावं.